बाय. बास्केट समोर ठेवून दे ना अपेक्षा. गुड मॉर्निंग सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर आज आहे ट्यूजडे आणि आज ना आता श्रावण सोमवार सुरू होणार आहेत. तर मला तेच थोडीशी Cleaning वगैरे घरातली करायची आहे, कारण जे श्रावण सोमवारचे उपवास असतात ते वगैरे मी करत असते. तर आज आता ना थोडं आभाळ आभाळच वाटत आहे बाहेर, बघा. मात्र ना बघते जेवढं होईल तेवढं करते मी. म्हणजे कसं काही कपडे वगैरे धुवायचे आहे, सोफ्याचे कवर वगैरे, तर ड्राय केले की वाळून जातील म्हणा. आता लवकर टाकून देते, कारण अपेक्षा आत्ताच शाळेत गेली आणि सक्षमही गेलेला आहे. तर आधी आता त्याच कामाला लागते मी, तिचा टिफिन वगैरे गेलेला आहे. तर बघते आता, चला तर मग आज तर आज काय काय Cleaning करते, कसं करते ते सगळं बघण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला मग सुरुवात करूया. तर त्या दिवशी मी तुम्हाला ज्या पक्षाबद्दल म्हटलं होतं ना, तर तो हाच पक्षी आहे. छोटासा आहे मात्र आवाज खूप मोठा आहे त्याचा. बघा त्याचा आवाज ऐका तुम्ही. तर घरातही कामं वगैरे करत असते ना मी, तेव्हाही त्याचा असा छान मस्त आवाज येत असतो मला आणि लक्षात येतं की हा पक्षी आलेला आहे म्हणून. तर खूप छान आहे तो आणि तुम्हाला दाखवायचं होतं म्हणून आज कॅप्चर केलं मी. आणि ही बघा झाडांची फुलं ना सुकली आहेत, तर पानं गळून पडतात, त्याच्यामुळे मग हे जे असतं ना ते सगळं तोडून घेत आहे मी, म्हणजे नवीन कळ्या यायला छान असतं ते तोडून घेतलं तर. तर चला आज थोडीफार Cleaning करायची आहे मला घरातली, कारण आता श्रावण महिना सुरू होणार आहे. तर श्रावणचे जे उपवास असतात तर ते मी करत असते. तर म्हटलं त्याच्या आधी थोडीशी Cleaning करून घ्यावी घरातली, म्हणून मग तेच करायला घेतलेलं आहे. तर यावर्षी मी बघितलं त्या दिवशी कॅलेंडरमध्ये, तर चार श्रावण सोमवार आलेले आहे. कधी कधी पाच येतात तर कधी चार येतात, तर यावर्षी चार आलेले आहे. तर चला आता तीच थोडीशी घरातली Cleaning वगैरे करून घेते. अपेक्षा सक्षम तर गेले आहे आता, आणि आता स्वयंपाकाची वगैरे सध्या घाई नाही आहे, तर पटकन मी माझ्या कामाला लागले आता. तर हॉलमधले ना आधी सोफा कवर, बेडशीट वगैरे मी काढून घेतले आणि ते आधी मी मशीनला लावून देणार आहे, कारण ना बाहेर थोडा आज आभाळ आभाळच आहे, म्हणजे इतकी काही खूप विशेष अशी ऊन नाही आहे, पण म्हटलं चला वाळून जातात ड्राय केले की. आणि मग आणि आलाही थोडा पाऊस वगैरे तर मागे शेडमध्ये टाकून देईल मी कपडे. तर तेच मग सोफ्याचे कवर, बेडशीट वगैरे सगळं काढून मी मशीनला लावून दिलं. तर यांच्या वाढदिवसाच्या दिवशी मी ना इकडे जो बेड होता तो या साईडला केला होता. तर हा माझा ना सोफा प्लस बेड असा बनवलेला आहे, तर अटॅच नाही आहे, तो वेगळा करता येतो. तर आता काही म्हणजे असं कार्यक्रम असला, घरी वाढदिवस असला, काही असलं की मी वेगळा करत असते आणि त्याला जिथे ठेवायचं आहे तिथे ठेवत असते आपल्या आवडीनुसार. पण कसं असतं माझ्याकडे म्हणजे सगळ्यांना अशी सवय पडलेली आहे की त्या सोफ्यावर आणि तो बेड असा कॉर्नर पकडतात आणि तिथे बसतात सगळेजणं. तर त्याच्यामुळे मला जास्त दिवस तो बेड इकडे तिकडे हलवता येत नाही, कारण पटकन ते म्हणजे घरचे कोणी ना कोणी म्हणतातच की मम्मी इकडे लाव, किंवा अपेक्षा किंवा ह्यांचं असतं की इकडे लाव तो बेड तू, म्हणजे त्यांना तो कोपरा घेऊन बसायला <laughs> बरं पडतं. पण आता माहीत नाही, बरेच दिवस झाले मात्र कोणीही अजून मला म्हटलेलं नाही आहे की तो बेड तिकडे लाव म्हणून. पण तरीही काही दिवसात मी नक्कीच त्याची जागा चेंज करणार आहे, कारण ज्या वस्तू घरामध्ये हलवू शकतो आपण तर त्यांची जागा बदलवणं ही गोष्ट आवडते मला, कारण थोडा म्हणजे कसा बदल हा आवश्यक असतो आणि थोडाही बदल झाला घरामध्ये असो किंवा कोणत्याही गोष्टीमध्ये असो तर छान वाटत असतं आपल्याला, डोळ्याला एक मनालाही वेगळं वाटत असतं, काहीतरी नवीन घडलं असं वाटत असतं. त्यामुळे मी करणार, पण आता ते कधी ते मी सांगत नाही तुम्हाला, जेव्हा माझं मन करेल तेव्हा नक्की करेल. तर फ्लावर पॉटमधील ना फुलं वगैरे होती तर त्यावर थोडी धूळ वगैरे बसली होती, म्हणून मग ना सर्फच्या पाण्यामध्ये थोडा वेळ त्याला मी भिजत घातलं. म्हटलं बाकीचे दुसरे कामं होतपर्यंत ते छान भिजून जातात आणि त्यावरची धूळही निघून जाते. तर तेच मग मी भिजत घातले आणि मशीनला लावलेली बेडशीट वगैरे पण इकडे झाली होती, तर मग तेच पिळून घेतले आणि मग वाळत टाकले मी सगळे कपडे. तर ना आभाळ होतं त्याच्यामुळे म्हटलं की लवकर वाळून गेले तर बरे राहतात, म्हणून आधी कपडे वगैरे टाकून घेतले मी सगळे आणि बेडशीट वगैरे. म्हणजे कसं वाऱ्याने थोडेसे वाळून गेले की बरे पडतात, म्हणजे त्याचा ना वेगळा असा स्मेल येत नाही, थोडी हवा जरी लागली तरी, नाहीतर एकदम ओले ओले राहिले आणि ते आतमधल्या आतमध्ये टाकले की कसा वेगळा स्मेल येतो त्या कपड्यांचा सगळा. तर हे मनी प्लांट आहे ना, माहीत नाही एवढ्यामध्ये का बरं तर ना म्हणजे जेवढेही मनी प्लांट आहे समोर मागे वगैरे ठेवलेले, तर याची पानं ना पिवळी येऊन राहिलेली आहे. तर बहुतेक सीझन आहे त्याचं असं की काय तर मला काही माहिती नाही. तुमच्याकडे जर मनी प्लांट असेल तर त्याची पानं पिवळी होतात का मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर काही जे सोफ्याचे कवर वगैरे होते ना तर ते इथे पोर्चमध्येच वाळत टाकले मी, कारण ना वर नेऊन टाकले असते, मात्र कसं आहे वर वाळतात, पण जर पाऊस आला तर माझी सगळी धावपळ होणार की मी इथले कपडे काढू की वर जाऊ, म्हणून मग म्हटलं जाऊ दे इथेच टाकते मी, म्हणजे लक्ष राहतं. आणि कधी कधी असा पाऊस येतो की एकदम बारीक असा थेंबांचा असतो की त्याचा आवाजही येत नाही, आपण घरात राहिलं तर माहीतच पडत नाही. तर मग त्याच्यानंतर ना फुलं वगैरे त्याच्यावरची धूळ वगैरे मी छान हाताने वगैरे त्या निरम्याच्या पाण्यामध्ये स्वच्छ करून घेतली आणि चांगल्या पाण्यानेही त्याला ना धुवून घेतलं आणि मग वाळत घातलं. तर आता मग घरात आली होती मी, आता घरातली थोडी Cleaning बाकी होती माझी. तर आत्ताच सकाळी ना मुलं म्हणजे अपेक्षा शाळेत गेली आणि सक्षमही गेला, तर सगळं तयारीचं सामान वगैरे इथेच ठेवलेलं असतं. हा जो मधला कपाट दिसतंय ना तुम्हाला त्याच्यावर, तर आता ते सगळं इकडे तिकडे ठेवून देतात मुलं घाई गडबडीमध्ये, तर तेच सगळं मी व्यवस्थित ठेवून घेतलं आणि तिथनं एक कपडा वगैरे फिरवून घेतला, कारण ना म्हणजे तो जो सनमाईक आहे त्याचा रंग डार्क आहे, त्याच्यामुळे ना पटकन धूळ दिसते त्याच्यावर, त्यामुळे एक हात रोजचा घ्यावाच लागतो तिथून, कारण ते अजिबात बघायला चांगलं वाटत नाही. तर त्या आणि तिथे कसं खिडकी आहे त्याच्यामुळे धूळ येतेच तिथनं.
आणि मग सगळ्या रूममधले ना जाळके वगैरे होते ते सगळे क्लीन करून घेतले मी. आणि कसं असतं, श्रावण सुरू झाला की इकडे सणांची हुरहुर लागलेली असते आणि सणांचे दिवस सुरू झाले की दिवस कसे जातात हे काही कळतच नाही. अगदी दिवाळीपर्यंत हा सगळा म्हणजे क्रम असा सुरूच असतो. एक सण झाला की दुसरा, म्हणजे एका पाठोपाठ सण लागलेली असतात आणि मग आपण त्याच सगळ्या धावपळीत असतो की साफसफाई, हे करणं आहे, ते करणं आहे, या सगळ्या गोष्टी अगदी नित्यक्रमाने लागलेल्याच असतात आपल्या मागे. आणि आणि या सगळ्यातून एक वेगळा आनंद मिळत असतो आपल्याला. तर सणांची तयारी करणं, तो उत्साहाने साजरा करणं, हे सगळी आपल्या संस्कृतीचाच एक भाग आहे आणि ते आपण ना जपायलाच हवं असं मला तरी वाटतं. कारण कारण आपण ज्या गोष्टी करत आहोत ते आपण आपल्या आईकडनं शिकलेलं असतो आणि आता आपण जेव्हा एक आई बनतो आणि आपण ज्या घर गोष्टी करत आहोत तर ते सगळ्या गोष्टी आपली मुलं ऑब्झर्व करत असतात की आपण काय करत आहे. तर ह्या गोष्टी आपण त्यांना शिकवण्याची अजिबात गरज नसते, कारण ते जे म्हणतात ना की ह्या सगळ्या गोष्टी अंगवळणी आपोआप त्यांच्या येतात. कारण आपल्यालाही आपल्या आईने काही शिकवलेलं नाही, आपण ह्या सगळ्या गोष्टी तिला बघत असतो, ती कशी करते, काय करते, आणि त्या आपोआपच आपल्याला आलेल्या म्हणजे अंगवळणी आलेल्या असतात. तर आपल्या मुलांनाही या गोष्टी आपोआप येणार. त्या
तर आपल्या भारतातले काही लोकं आहे जे आता परदेशात आहे, मात्र तिथे देखील ते सगळे सणवार अगदी मस्त व्यवस्थित साजरे करतात, आपली संस्कृती ते जपत आहे तिथे असूनसुद्धा. तर मग आपण तर इथे राहत आहो, तर आपण ह्या सगळ्या गोष्टी ना करायलाच हव्या असं मला तरी वाटतं.
तर तुम्ही माझ्या विचारांशी सहमत आहात का ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा.
तर हॉलमधली, बेडरूममधली वगैरे डस्टिंग झाली होती माझी. त्यानंतर मग मी किचनमध्ये आले होते.
तर मग इथली जे भांड्याची रॅक वगैरे आहे ना त्याच्यातले सगळे पेपर वगैरे चेंज करायचे होते मला, तर तेच मग करून घेत होती मी. सगळ्या वस्तू तिथल्या काढून घेतल्या आणि त्याला पुसून वगैरे तिथले पेपर वगैरे सगळे चेंज करून घेतले आणि सगळ्या वस्तू मग जागच्या जागी ठेवून दिल्या मी. तर आता मला गॅस ओट्यावरील जी टाईल्स आहे ती क्लीन करायची होती, तर त्यावर ओट्यावरील असलेलं सगळं सामान वगैरे मी बाजूला करून घेतलं. आणि ना आपण स्वयंपाक वगैरे करतो तर सगळी वाफ वगैरे या टाईल्सवर जात असते, तर तळणाचे पदार्थ वगैरे करतो तर सगळं तेलकट वगैरे होत असतं. तर आधी छान टाईल्सवर पाणी टाकून घेतलं आणि नंतर मग सर्फनी त्याला छान घासून वगैरे घेतलं मी आणि त्यानंतर ना कोरड्या कपड्याने त्याला व्यवस्थित पुसून घेतलं, तर सगळं छान क्लीन होऊन जातं मग. तर चला गॅस ओटाही क्लीन झाला पूर्ण माझा. आणि आता शेवटचं काम म्हणजे ते संपूर्ण घराला झाडू मारणं आणि पोछा लावणं, तर तेच आता मी करून घेणार आहे. तर चला आज माझी कामही झाली आणि तुमच्यासोबत भरपूर अशा माझ्या गप्पाही झाल्या, तर मलाही छान वाटलं. तर तुम्हाला कसं वाटलं ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आजचा व्लॉग कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तिथे जी बेल दिलेली असते बेल आयकन त्यावर प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही व्हिडिओ टाकणार त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तर चला भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.